जिथे सकामता असते तिथे सगुणता पाहिजेच. कारण मागणार कोणाकडे? मागणार कोणाकडे? ब्रह्माकडे मागता येत नाही, कारण ब्रह्माशी बोलता येत नाही. कारण ब्रह्माच्या बाबतीत तुकाराम म्हणतात, बोले ना बोलू देईना, स्वतःही काही बोलत नाही ना आम्हालाही बोलू देत नाही. कारण ब्रह्म बोलू शकत नाही, त्याला वाणी नाही, त्याला वाणी नसल्यामुळे ते बोलू शकत नाही. आम्ही बोलायला गेलो तर त्याला कान नसल्यामुळे ते ऐकू शकत नाही. त्यामुळे बोलूही शकत नाही, ऐकूही शकत नाही. असे देवा तुम्ही ब्रह्मरूपाने फार निष्ठुर आहात. हा छान तुकाराम महाराजांचे संवाद आहे की विठ्ठला, ब्रह्मरूपाने तू फार निष्ठुर आहेस, पण सगुण रूपाने मात्र फार दयाळू आहेस. आता अशी वाटणी तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगामध्ये करून घेतलेली आहे. आणि या वाटणीची तुम्हाला मला आमच्या भक्ती मार्गाच्या प्रवासात आवश्यकता आहे हे जर आमच्या लक्षात आलं तर मागणी जर मागायची असेल तर कोणीतरी रूप पाहिजे समोर, आणि जिथे रूप असतं तिथे सगुणता असते. आणि गुण आहेत त्या गुणाबरोबर रूप आहे, आणि रूप आहे ते भव्य दिव्य रूप आहे, सामान्य रूप नाही. आता हा जो विचार आमच्यासमोर सातत्याने मांडला जातो की ईश्वराचं जे शरीर असतं, भगवान श्रीकृष्णाचं शरीर हे तुमच्या आमच्या शरीरासारखं नसतं, त्या शरीराची घटनाच वेगळी असते. हे जे आमच्यासमोर मांडलं जातं याचं एक कारण आहे की तुमच्या आमच्या सारखी जर त्याच्या शरीराची घटना असेल, माझी संकट घेऊन मी ह्यांच्याकडे गेलो, मी यांना सांगायला लागलो अहो माझे खांदे दुखतात, ते म्हणाले माझी कंबर दुखते. आता अशा पद्धतीने जर एकमेकाकडे आम्ही जाऊ लागलो तर तिथे जी घटना असते शरीराची ती घटना एकदम भिन्न आहे. आणि ही घटना भिन्न आहे सांगण्याचं एकच कारण आहे, ती जी घटना आहे त्या घटनेचं जे शरीर आहे त्या घटनेच्या शरीराला तुम्ही जर साथ घातली तर प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. आणि असे आजपर्यंत शेकडो जणांचे अनुभव आहेत की साधेला प्रतिसाद मिळालेला आहे. शेकडो जणांचे अनुभव आहेत, साथ घातलेली आहे, प्रतिसाद मिळालेला आहे. साध न घालताना सुद्धा ज्यासाठी साध घालायची असते किंवा घातली जाण्याची शक्यता असते ते काम झालेलं आहे, असं शेकडो जणांना आजपर्यंत अनुभव आले. आता हे अनुभव खरे का खोटे हे ज्याचं त्याचं आहे, ज्याचं त्याचं आहे. मला जर माझे अनुभव मिरवायचे असतील तर मी खोटे अनुभव जगाला सांगेन, पण वास्तविक जे मला अनुभव आलेले असतात ते एखाद्या भक्ताला जर मी भगवंताच्या कौतुकासाठी सांगितले, आता ह्यात फार फरक आहे की मला अनुभव आला ह्याच्यामध्ये मी जर मुख्य असेन मग मला नाही येणार तर कोणाला येणार आहे, ह्याच्यामध्ये मी मोठा झालो. पण भगवंताच्या कृपेने अनुभव आला असं जेव्हा मी म्हणतो तेव्हा भगवंत मोठा झालेला असतो. आणि भगवंताचा मोठेपणा सांगण्याच्या उद्देशाने जेव्हा आम्ही असे अनुभव सांगतो तेव्हा त्या अनुभवांचा दर्जा वेगळा असतो. आणि माझं महात्म्य सांगण्यासाठी जेव्हा मी अनुभव सांगतो तेव्हा त्याचा दर्जा फार वेगळा असतो. आता हे लक्षात आल्यानंतर कृतज्ञता बुद्धी नावाची एक बुद्धी माणसाजवळ आहे. आणि या कृतज्ञता बुद्धीचा एक परिणाम असतो की भगवंताच्या कृपेने जो मला अनुभव आला तो अनुभव कुठेतरी निवेदन करावा अशा तऱ्हेची प्रामाणिक इच्छा साधकाला होऊ शकते. आणि कुठेतरी निवेदन करायचं असेल तर माझ्या जातीचे मज भेटू कोणी आवडीची धनी फिरावया, एखादा माझ्यासारखा भक्त जर असेल त्या भक्ताला मी सांगतो की असा असा ईश्वराच्या कृपेने मला अनुभव आला, तोही ते समजून घेतो, त्यालाही फार बरं वाटतं, त्याला मत्सर वाटत नाही.
त्याला माझा द्वेष वाटत नाही की तुला अनुभव दिला आणि मला का दिला नाही, अशा तऱ्हे द्वेष वाटत नाही. तोही उलट भगवंताच्या महात्म्याने भारावून जातो. आणि असे दोन्ही भारावून गेलेले जेव्हा समोर समोरासमोर एकत्र येतात तेव्हा भक्तीला एक वेगळी उंची आणि वेगळा दर्जा प्राप्त होऊन जातो. हे सगुणाच्या उपासनेचं एक महात्म्य आहे आणि या सगुणाच्या उपासनेच्या महात्म्यामध्ये ही गोष्ट स्वीकारण्यासारखी आहे, स्वीकारली पाहिजे. अनेकांना अनुभव आलेत की जिथे साथ घातली तिथे तिथे प्रतिसाद असतो. टोकाची उदाहरणं सोडून द्या की प्रल्हादाला कढईत उकळला, कड्यावरून ढकलला, की कढईतल्या तेलात उकळल्या तरी सुद्धा त्याला काही झालं नाही, कड्यावरून खाली ढकललं तरी काही झालं नाही. हा अर्थवादाचा भाग आहे. अर्थवाद शब्दाचा अर्थ एखाद्या गोष्टीचं महत्त्व पटवण्यासाठी जी स्तुती केलेली असते त्याला अर्थवाद म्हणतात. म्हणजे अर्थवादातून अशा पद्धतीची उदाहरणं सांगितली जाऊ शकतील, पण अर्थवादाचा भाग जर काढून टाकला, एक गोष्ट लक्षात येईल आपल्या की सकामता जिथे असते तिथे सगुणता असलीच पाहिजे. कारण सकामतेमध्ये एखादी इच्छा व्यक्त करायची असेल किंवा आलेल्या अनुभवाबद्दल किंवा केलेल्या कृपेबद्दल जेव्हा कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रूपाची आवश्यकता आहे, नामाची आवश्यकता आहे. आणि नामरूपाची आवश्यकता जिथे असते तिथे सगुण भक्ती असते. आणि ही सगुण भक्ती अशा तऱ्हेने भक्तांच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक असलेला एक टप्पा आहे. आणि ही गोष्ट जर आम्ही जाणून घेतली नाही तर नुसतं आम्ही सगुण उपासनेची टिंगल करून चालणार नाही, सकाम भक्तीची टिंगल करून चालणार नाही. तर सगुण आणि सकाम अशी जी भक्ती आहे त्या भक्तीमध्ये सुद्धा भक्ताच्या हिताची, भक्ताच्या कल्याणाची व्यवस्था आहे हे जर आमच्या लक्षात आलं तर पराभक्ती जी आहे ती पराभक्ती समजून घेणं जरा जास्त सोपं.